नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी विषय गणित पाठ अकरावा सांख्यिकी या पाठातील सराव संच अकरा पॉईंट दोन अभ्यासणार आहोत. सराव संच अकरा पॉईंट दोन प्रश्न पहिला, पुढील आकृतीचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा. तर खाली एक स्तंभालेख दिलेला आहे, या स्तंभालेखावरून तुम्हाला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. प्रश्न पहिला, ही आकृती कोणत्या प्रकारच्या स्तंभालेखाची आहे? तो उत्तर आहे, ही आकृती विभाजित स्तंभालेख या प्रकारची आहे. विभाजित स्तंभालेख. प्रश्न दुसरा, वैशालीची एप्रिल महिन्यातील बचत किती आहे? आता एप्रिल महिन्यातील जी बचत आहे तुम्ही पाहू शकता की वैशालीची एप्रिल महिन्यातील जी बचत आहे ती आहे सहाशे रुपये. तिसरा प्रश्न, सरोजची मार्च व एप्रिल महिन्यातील एकूण बचत किती? तर सरोजची मार्च व एप्रिल महिन्यातील एकूण बचत आहे आठशे रुपये. प्रश्न चौथा, सविताची एकूण बचत मेघाच्या एकूण बचतीपेक्षा किती जास्त आहे? तर पहिले आपण सविताची एकूण बचत लिहून घेऊया. सविताची एकूण बचत आहे बरोबर हजार रुपये आणि मेघाची एकूण बचत आहे मेघाची एकूण बचत आहे पाचशे रुपये. आता सविताची एकूण बचत मेघाच्या एकूण बचतीपेक्षा किती जास्त आहे? तर किती जास्त आहे किंवा किती कमी आहे अशा प्रकारची जर गणितं असतील तर आपण वजाबाकी करतो. तर या एक हजारमधून पाचशे रुपये वजा केले असता उत्तर येते पाचशे रुपये. म्हणजेच सविताची एकूण बचत सविताची एकूण बचत मेघाच्या एकूण बचतीपेक्षा पाचशेने जास्त आहे. प्रश्न पाचवा, कोणाची एप्रिल महिन्यातील बचत सर्वात कमी आहे? आता एप्रिल महिन्यातील बचत पहा, तुमच्या लक्षात येईल की मेघाची जी एप्रिल महिन्यातील बचत आहे ती सर्वात कमी आहे. मेघाची एप्रिल महिन्यातील बचत सर्वात कमी आहे. प्रश्न दुसरा, एका जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता पाचवी ते आठवी मधील मुलांची व मुलींची संख्या पुढील सारणीत दिली आहे. यावरून विभाजित स्तंभालेख काढा. तर या ठिकाणी खाली एक सारणी दिलेली आहे, यावरून तुम्हाला विभाजित स्तंभालेख काढायचा आहे, प्रमाणसुद्धा दिलेला आहे. तर प्रथम आपल्याला मुलगे आणि मुली यांची एकूण संख्या काढून घ्यायची आहे. जसे की चौतीस अधिक सतरा, एकूण विद्यार्थी आहेत एक्कावन्न, सहावीतील विद्यार्थी आहेत चाळीस, सातवीतील विद्यार्थी आहेत पस्तीस आणि आठवीतील एकूण विद्यार्थी आहेत पंचेचाळीस. तर सुरुवातीला तुम्हाला एकूण विद्यार्थी संख्या प्रथम काढून घ्यायची आहे. आता आपण विभाजित स्तंभालेख काढूया. आपल्याला विभाजित स्तंभालेख काढायचा आहे. आता इथे प्रमाण दिलेले आहे की प्रमाण वाय अक्षावर एक सेंटीमीटर बरोबर दहा विद्यार्थी. तर इथे आपण मुलगे आणि मुलींसाठी आपण लिहून घेतलेला आहे. आपल्याला कोणत्या प्रकारचा स्तंभ काढायचा आहे, इथे आपण एक्स अक्ष अक्ष आणि वाय अक्ष लिहून घेतलेला आहे. आता वाय अक्षावर दहा विद्यार्थी, इथे आपण लिहून घेऊया दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ. तर याप्रमाणे प्रथम आपण प्रमाण वाय अक्षावरती घेतलेला आहे एक सेंटीमीटर बरोबर दहा विद्यार्थी. आता इथे पहा, पहिला जो स्तंभ आहे तो आहे पाचवी आणि या ठिकाणी जे मुलं आहेत ती आहेत चौतीस. तर आपण प्रथम पाहू शकता चौतीस म्हणजे या तीसच्या वरती चार छोट्या रेघा याप्रमाणे. आता लक्षात घ्या की इथे आपण एकूण लिहून घेतलेला आहे की मुलगे मुली पाचवीची एकूण संख्या आहे एक्कावन्न. तर इथे आपण एक्कावन्न करून घेऊया. आपण प्रथम घेतलेला आहे एक्कावन्न याप्रमाणे. आता मुले आहेत चौतीस आणि मुली आहेत सतरा. तर मुलांसाठी ब्लँक केलेला आहे आणि ते रेघा मारलेल्या आहेत आपण मुलींच्या कॉलमसाठी. आता दुसरा कॉलम बघा, हा आहे पाचवीचा. तर सहावीची संख्या पहा, एकूण संख्या आहे चाळीस. तर प्रथम आपण चाळीसचा स्तंभ काढून घेऊया याप्रमाणे. आता या चाळीसमध्ये जी मुलं आहेत ती मुले आहेत सव्वीस. तर इथे आपण सव्वीसवर खूण करून घेऊया. इथे पहा पंचवीस आणि हा सव्वीस आणि मुली उरलेल्या आहेत चौदा याप्रमाणे. तिसरा कॉलम पहा, एकूण विद्यार्थी आहेत पस्तीस. तर पस्तीस वरती आपण स्तंभ काढून घेऊया प्रथम पस्तीसचा याप्रमाणे. या पस्तीसमध्ये जे मुलगे आहेत ते आहेत एकवीस. एकवीस म्हणजे वीसच्या वरती एक छोटी रेघ, तर मुलींसाठी आपण रेघा मारून घेणार आहोत. पाचवी झाली, सहावी झाली आणि ही आहे सातवी. आता आठवीचा कॉलम पहा, एकूण विद्यार्थी आहेत पंचेचाळीस. इथे चाळीस, पन्नासच्या मध्ये येतील पंचेचाळीस याप्रमाणे इथे. तर पंचेचाळीसमध्ये जे मुलगे आहेत ते आहेत पंचवीस. मुलींसाठी आपण खूण करून घेऊया. हा आहे आठवीचा वर्ग. तर याप्रमाणे तुम्हाला स्तंभ काढायचे आहेत. आता पाचवी, सहावी, सातवी, आठवी या सर्व इयत्ता आहेत ते लिहून घेऊया आपण. आणि वाय अक्षावर आहे ती विद्यार्थी संख्या, ती लिहून घेऊया आपण, विद्यार्थी संख्या याप्रमाणे. तर अशा प्रकारे तुम्हाला विभाजित स्तंभालेख काढायचा आहे. प्रश्न तिसरा, पुढील सारणीत चार गावांमध्ये दोन हजार सोळा आणि दोन हजार सतरा या वर्षांत लावलेल्या झाडांच्या संख्या दिल्या आहेत. सारणीतील माहिती विभाजित स्तंभालेखाने दाखवा. तर खाली एक सारणी दिलेली आहे. या सारणीमध्ये चार गावांमध्ये दोन हजार सोळा आणि दोन हजार सतरा या वर्षात लावलेल्या झाडांची संख्या दिलेली आहे. यावरून तुम्हाला विभाजित स्तंभालेख काढायचा आहे. तर प्रथम तुम्हाला दोन हजार सोळा आणि दोन हजार सतरा या दोन वर्षातील एकूण झाडांची संख्या काढून घ्यायची आहे. जसे की कर्जतमधील दोन हजार सोळा आणि सतरा या दोन वर्षातील एकूण झाडांची संख्या आहे तीनशे पन्नास, वडगावमधील एकूण झाडांची संख्या आहे पाचशे पन्नास, शिवापूरमधील एकूण झाडांची संख्या आहे चारशे पन्नास आणि खंडाळा या गावातील एकूण झाडांची संख्या आहे दोनशे पन्नास. तर याप्रमाणे तुम्हाला प्रथम एकूण झाडांची संख्या काढून घ्यायची आहे. आता आपण विभाजित स्तंभालेख काढूया. आता इथे पहा, आपल्याला विभाजित स्तंभालेख काढायचा आहे. आपण प्रमाण लिहून घेतलेलं आहे. आता इथे तुम्ही संख्या पाहू शकता, या शंभरच्या पटीत आहेत, म्हणजे शंभर, दीडशे किंवा दोनशे, म्हणजे अशा शंभरच्या पुढे आहेत आणि त्या, अ, पाचशेच्या आसपास आहेत. म्हणून आपण प्रमाण हा एक सेंटीमीटर बरोबर शंभर झाडे इतका घेतलेला आहे. तर दोन हजार सोळासाठी आपण रिकामा बॉक्स ठेवलेला आहे आणि दोन हजार सतरासाठी आपण, अ, बॉक्समध्ये गुणिलेचे चिन्ह तुम्ही काही कोणतंही चिन्ह यामध्ये देऊ शकता. आता आपण इथे एक्स अक्ष वाय अक्ष काढून घेतलेला आहे. आपण वाय अक्षावरती संख्या लिहूया शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे याप्रमाणे. आता पहिला स्तंभ पहा, गाव आहे कर्जत. आता कर्जत गावातील दोन हजार सोळा आणि सतरामधील झाडांची जी एकूण संख्या आहे ती आहे तीनशे पन्नास. तर प्रथम आपण तीनशे पन्नासचा कॉलम आखणार आहोत आपण स्तंभ याप्रमाणे तीनशे पन्नास. या तीनशे पन्नासमध्ये दोन हजार सोळा एकशे पन्नास आणि सतरा आहे दोनशे. तर तुम्ही खाली कोणताही कॉलम दाखवू शकता, सत सोळा दाखवा किंवा सतरा दाखवा, पण सगळीकडे सारखे दाखवायचे. तर आता आपण या ठिकाणी खाली दोन हजार सोळाचा आपण कॉलम दाखवणार आहोत. तर दोन हजार सोळाचे जे विद्यार्थी आहेत ते आहेत दीडशे. तर इथे पहा दीडशे आणि सतराचा कॉलम आहे, चिन्ह देऊया आपण याप्रमाणे. तर पहिला आहे कर्जत गाव. दुसरा स्तंभ पहा, एकूण जी झाडांची संख्या आहे ती आहे पाचशे पन्नास. तिथे आपण स्तंभ आखून घेऊया पाचशे पन्नास याप्रमाणे. ते आपण स्तंभ आखून घेतला आहे पाचशे पन्नास. तर या ठिकाणी दोन हजार सोळाची झाडांची संख्या दोनशे पन्नास आहे इथे. तर याप्रमाणे तुम्हाला चिन्ह द्यायचे आहेत. दुसरं गाव आहे वडगाव. तिसरं स्तंभ आहे एकूण झाडांची संख्या आहे चारशे पन्नास. चारशे पाचशेच्या मध्ये बघा चारशे पन्नास आहे तिथे. इथे आपण स्तंभ काढून घेणार आहोत चारशे पन्नास या संख्येचा. याप्रमाणे दोन हजार सोळामधील झाडांची जी संख्या आहे ती आहे दोनशे इथे याप्रमाणे.
तर वरती जो स्तंभचिन्ह आहे तो दोन हजार सतराची झाडाची संख्या आहे. चौथ गावाचं नाव आहे शिवापूर. चौथा स्तंभ आहे खंडाळा गावातील आणि झाडांची एकूण संख्या आहे दोनशे पन्नास. इथे याप्रमाणे दोनशे पन्नास आणि यातील दोन हजार सोळामध्ये झाडांची संख्या आहे शंभर. तर पुढे आपण चिन्ह देऊया. गावाचं नाव आहे खंडाळा. तर याप्रमाणे तुम्हाला स्तंभ काढायचे आहेत. तर हे आहेत गाव, ते आपण लिहून घेऊया. गावांची नावे आणि वाय अक्षावर आहेत झाडांची संख्या, ती लिहून घेऊया आपण, झाडांची संख्या. तर याप्रमाणे तुम्हाला विभाजित स्तंभालेख काढायचा आहे. प्रश्न चौथा, पुढील सारणीत तीन शहरातील इयत्ता आठवीतील विद्यार्थ्यांनी शाळेत जाण्यासाठी वापरलेल्या वाहतुकीच्या साधनांची व पायी जाणाऱ्यांची माहिती दिली आहे. ही माहिती दर्शवणारा विभाजित स्तंभालेख काढा. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पैठण या शहरातील सायकलने जाणारे विद्यार्थी आहेत तीन हजार दोनशे पन्नास, बस व ऑटोने जाणारे विद्यार्थी आहेत सातशे पन्नास, पायी जाणारे विद्यार्थी आहेत एक हजार. तर प्रथम आपल्याला या वाहतुकीच्या साधनांनी व पायी जाणाऱ्यांनी विद्यार्थ्यांची एकूण संख्या आपल्याला काढायची आहे. जसे की पैठण शहरातील सायकल, बस व ऑटो आणि पायी जाणारे एकूण विद्यार्थी आहेत पाच हजार, तसेच येवला शहरातील एकूण विद्यार्थी आहेत तीन हजार आणि शहापूर या शहरातील एकूण विद्यार्थी आहेत दोन हजार दोनशे पन्नास. तर याप्रमाणे तुम्हाला प्रथम एकूण विद्यार्थी संख्या काढून घ्यायची आहे. आता आपण विभाजित स्तंभालेख काढूया. आणि आपण प्रमाण घेतलेलं आहे वाय अक्षावर एक सेंटीमीटरवर पाचशे विद्यार्थी. तर इथे सायकलसाठी आपण चिन्ह दिलेलं आहे, बस ऑटोसाठी आणि पायी येणाऱ्या साठी दिलेलं आहे. विद्यार्थ्यांची संख्या दिलेली आहे. आता आपण इथे एक्स अक्ष वाय अक्ष लिहून घेऊया आणि इथे आपण वाय अक्षावरती संख्या लिहूया. पाचशे, हजार, पंधराशे, दोन हजार, दोन हजार पाचशे, तीन हजार, तीन हजार पाचशे, चार हजार, चार हजार पाचशे, पाच हजार, पाच हजार पाचशे, ठीक आहे, चला आता जो पहिला स्तंभ आहे तुम्ही पाहू शकता की पैठण या गावातील आहे आणि पैठण या शहरातील आहे आणि विद्यार्थ्यांनी शाळेत जाण्यासाठी वापरलेली जी वाहतुकीची साधनं आहेत, सायकल आहे तीन हजार दोनशे पन्नास विद्यार्थी, बस व ऑटोने येणारे विद्यार्थी आहेत सातशे पन्नास आणि पायी येणारे विद्यार्थी आहेत एक हजार. तर तिघांची एकूण संख्या होते पाच हजार. तर प्रथम आपण जो पहिला स्तंभ आहे तो आपण काढून घेऊया पाच हजारचा, कारण एकूण विद्यार्थी संख्या आहे पाच हजार याप्रमाणे. पहिला स्तंभ आपण पाच हजारचा काढून घेतलेला आहे. पहिला आपण सायकलने येणारे विद्यार्थी काढणार आहोत. तर सायकलने येणारे जे विद्यार्थी आहेत ते आहेत तीन हजार दोनशे पन्नास. तर आता हे पहा, तीन हजार आणि तीन हजार पाचशेमध्ये जे मधली जी लाईन आहे ती आहे तीन हजार दोनशे पन्नासची. इथे आपण रेघ मारून घेऊया. आता सायकलने येणारे जे विद्यार्थी आहेत तीन हजार दोनशे पन्नास, बस व ऑटोने येणारे आहेत सातशे पन्नास. म्हणजे सायकल व बस व ऑटोची जर आपण बेरीज केली, इथे पहा सायकल आणि बस आणि ऑटोची बेरीज केली तर उत्तर येतो चार हजार. म्हणजे इथे आपण आता चार हजार वरती एक रेघ मारूया. हे झाले बस व ऑटोने येणारे. तर सायकलचे आहे ते आपण चिन्ह देऊया याप्रमाणे, आणि उरलेले जे वरती आहेत ते आहेत पायी याप्रमाणे. तर याप्रमाणे तुम्हाला स्तंभ काढायचा आहे. पहिला जो शहर आहे तो आहे पैठण. तर दुसरा स्तंभ पहा, एकूण जे विद्यार्थी आहेत ते तीन हजार, त्यामुळे प्रथम आपण तीन हजार वरती स्तंभ काढून घेऊया याप्रमाणे. आता या तीन हजार मध्ये जे सायकलने येणारे जे विद्यार्थी आहेत ते आहेत पंधराशे. पंधराशे वरती एक लाईन खेचूया आपण. त्यानंतर बस व ऑटोने येणारे आहेत पाचशे, म्हणजे सायकलचे पंधराशे आणि बस व ऑटोने येणारे पाचशे, म्हणजे टोटल दोन हजार. म्हणजे दोन हजार वरती एक रेघ मारूया. म्हणजे हे झाले सायकलने येणारे, हे झाले पायी येणारे आणि उरलेले आहेत ते सॉरी हे आहेत बस व ऑटोने येणारे आणि उरलेले आहेत ते पायी येणारे. तर याप्रमाणे तुम्हाला स्तंभ काढायचा आहे. हा आहे येवला शहर. तर तिसरा स्तंभ पहा, एकूण विद्यार्थी आहेत दोन हजार दोनशे पन्नास. तर दोन हजार दोनशे पन्नास म्हणजे या मधोमध येणार इथे. तर या ठिकाणी तिसरा स्तंभ आहे शहापूर या शहरातील एकूण विद्यार्थी संख्या आहे दोन हजार दोनशे पन्नास. इथे आपण कॉलम स्तंभ आखून घेतलेला आहे. आता यामध्ये जे सायकलने येणारे विद्यार्थी आहेत ते एक हजार दोनशे पन्नास आपण टिक करून घेऊया. एक हजार दोनशे पन्नास, एक हजार आणि पंधराशे मध्ये येतील ते एक हजार दोनशे पन्नास. तर सायकलने विद्यार्थी येणारे विद्यार्थी आहेत एक हजार दोनशे पन्नास आणि बस व ऑटोने येणारे विद्यार्थी आहेत पाचशे, म्हणजे एक हजार दोनशे पन्नास अधिक पाचशे केले असता उत्तर येते एक हजार सातशे पन्नास. इथे येतील एक हजार सातशे पन्नास. म्हणजे ही जी एकूण संख्या आहे तुम्ही पाहू शकता सायकलने येणारे आहेत एक हजार दोनशे पन्नास, त्यामध्ये आपण पाचशे मिळवले, ते झाले बस व ऑटोने येणारे आणि उरलेले आहेत ते आहेत पायी येणारे पाचशे विद्यार्थी. तर याप्रमाणे तुम्हाला स्तंभ काढायचे आहेत. हा आहे शहापूर गाव. ही आहेत शहरांची नावे आणि वाय अक्षावर आहेत विद्यार्थी संख्या. हे सर्व तुम्हाला लिहायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला विभाजित स्तंभालेख काढायचा आहे. तर अशा प्रकारे आज आपण इयत्ता आठवी विषय गणित सरावसंच अकरा पॉईंट दोन अभ्यासलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा लाभ घेता येईल. Thank you.